आज महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीदिनी शिरपूर शहरात एक अत्यंत लाजिरवाणी घटना घडली. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी लिमिटेडच्या अक्षम्य ढिसाळ कारभारामुळे जयंती कार्यक्रम प्रसंगीच वीज पुरवठा खंडित राहिला. यामुळे थोर समाज सुधारकाला आदरांजली वाहण्यासाठी जमलेल्या नागरिकांना अंधारातच जयंती साजरी करावी लागली. महात्मा फुले यांनी समाजातील दुर्बळ घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी आपले जीवन समर्पित केले. त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी आज शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. वरवाडे येथे सायंकाळच्या सुमारास जेव्हा नागरिक महात्मा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यासाठी जमले, तेव्हा संपूर्ण परिसर अंधारात बुडालेला होता. या परिस्थितीत नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आणि संतापाची भावना पसरली होती. आजच्या महत्त्वाच्या दिवशीही वीज वितरण कंपनीला व्यवस्थित वीज पुरवठा करता येऊ नये, हे अत्यंत दुर्दैवी आहे, अशा संतप्त प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त होत होत्या. अनेक नागरिकांनी वीज वितरण कंपनीच्या निष्काळजीपणावर आणि नियोजन शून्यतेवर कठोर टीका केली. शहरातील सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी वीज वितरण कंपनीच्या या अक्षम्य दुर्लक्षाबद्दल तीव्र निषेध व्यक्त केला आहे. त्यांनी तातडीने वीज पुरवठा सुरळीत करण्याची आणि या गैरकारभाराला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. अंधारात साजरी झालेली ही जयंती वीज वितरण कंपनीच्या नाकर्तेपणाचा जिवंत पुरावा आहे. उद्या साजरी होणारी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती प्रसंगी तरी अशी चूक करू नका, एवढीच माफक अपेक्षा.